नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि कंटिन्युअसली आपल्याला माहिती होतं की गव्हर्नमेंटनी GR काढलेला आहे, 22,000 जागा आहेत, मेगा भरती येणार आहे. तुम्ही आपल्याशी कॉल करत होते, मॅडम येणार आहे का, पक्कं येणार आहे का, अभ्यासाला लागू का. आपली बॅच पण सुरू झालेली होती Bombay High Court क्लर्कची, जी आत्ता सुरू आहे, लाईव्ह आहे. त्या सगळ्या गोष्टी आजच्या दिवशी पूर्ण एक त्याचं सर्कल कंप्लीट झालेलं आहे, कारण या बॉम्बे हायकोर्टच्या मेगा भरती आजपर्यंत एवढ्या जागा निघालेल्या नाही. जी आत्ता इंटरव्ह्यूची प्रोसेस चालू आहे ज्या स्टुडंट्सची, त्यामध्ये पण 126 जागा आहेत. त्याआधी पण असेच 150sमध्ये जागा होत्या. ह्या सुमारे 1000+ जागा निघालेल्या आहेत. खूप सुवर्णसंधी आहे. मी नेहमी म्हणत असते, बॉम्बे हायकोर्टमधला जॉब प्रेस्टिजियस आहे, त्यानंतर तुम्हाला सुट्ट्या खूप असतात, सगळ्या गोष्टी खूप छान आहेत आणि त्या इथे आता जागा निघालेल्या आहेत. दोन महत्त्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत बिफोर स्टार्टिंग the lecture. नीट ऐका मी काय म्हणत आहे. इथे मी तुम्हाला या जागा निघालेल्या आहेत, कोण कोण एलिजिबल आहेत, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्यानंतर फॉर्म कसा भरायचा या लेक्चरनंतर काही वेळामध्ये सरांचं लेक्चर येईल, ते बघा आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरायला सुरुवात करा. आत्ता तर ऑब्व्हियसली फॉर्म नाही भरायचे आहेत, 15 तारखेपासून भरायचे आहेत, पण पूर्ण प्रोसेस नीट समजून घ्या. बरेच स्टुडंट्स असे आहेत DVमध्ये जाऊन त्यांनी मार्क्स चुकीचे टाकले होते किंवा MSCITचं सर्टिफिकेट किंवा टायपिंगचं सर्टिफिकेट किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट, तुम्हालाही माहिती आहे मी काय बोलत आहे. त्या चुका या वेळेला करू नका. जर तुम्ही चांगला अभ्यास केला, नीट टायपिंगची प्रॅक्टिस केली, इंटरव्ह्यूचं गायडन्स नीट घेतलं, तर या खूप जागा आहेत, तुमच्यासाठी ही चालून आलेली संधी आहे. ठीक आहे, चला काय आहे सगळ्यात आधी हे कन्फ्युजन तुमचं दूर करते मी. बऱ्याच स्टुडंट्सला हे कन्फ्युजन आहे. काय आहे हे, हे बघा, 3 ठिकाणांसाठी या जागा निघालेल्या आहेत. पहिलं आहे जी मेन आहे बॉम्बे हायकोर्टची बिल्डिंग, तिथे बॉम्बे हायकोर्टच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे बॉम्बेला जे क्लर्क पदांसाठी या जागा आहेत त्या 830 एवढ्या जागा आहेत. त्यामध्ये पर्सन्स विथ डिसेबिलिटीसाठी 33 जागा आहेत, म्हणजे हे सगळ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. 1 किंवा 2 जागा असतात पर्सन्स विथ डिसेबिलिटीजसाठी. जर तुम्ही पर्सन्स विथ डिसेबिलिटी असाल तर प्लीज आपल्याशी संपर्क साधा. तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करून देण्यासाठी आपण एक्झॅक्टली नियोजन आखलेलं आहे, तर तुम्ही या संधीचा चांगला उपयोग करून घ्या. मग हे सगळं आहे, वेट लिस्ट याच्यामध्ये 200ची आहे.
दुसरी गोष्ट, जे नागपूरमध्ये बेंच आहे बॉम्बे हायकोर्टचं जे खंडपीठ आहे नागपूरमध्ये, तिथे 166 जागा निघालेल्या आहेत. अशा ठिकाणी 166 निघणं पण खूप मोठी गोष्ट आहे. 12, 13, 14, 20, 25 एवढ्याच जागा निघतात, ह्या पण खूप जास्त आहेत. पर्सन्स विथ डिसेबिलिटीसाठी 7 आहेत. त्यानंतर संभाजीनगरचं जे बेंच आहे इथे 336, again a huge chunk of number, एवढ्या जागा निघालेल्या आहेत आणि पर्सन्स विथ डिसेबिलिटीजला 13 आहे. आता पुढे जायच्या आधी नीट ऐका मी काय सांगते. बरेच स्टुडंट्स मला कॉल करून म्हणत आहेत की, बरं कॉल करायच्या आधीची एक गोष्ट सांगते मी. जर इथे नोटिफिकेशनमध्येच सांगितलेलं आहे, जर तुम्ही हायकोर्ट, बॉम्बे हायकोर्टसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही नागपूरसाठी आणि संभाजीनगरसाठी भरू शकत नाही. वाईस वर्सा तुम्ही जर ह्या संभाजीनगरसाठी भरत आहात तर तुम्ही उर्वरित 2साठी भरू शकत नाही. म्हणजे थोडक्यात तुम्ही तिघांपैकी एकाच ठिकाणच्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. हे एक्झॅक्टली लिहिलेलं आहे या नोटिफिकेशनमध्ये. मग आता मला तुम्ही स्टुडंट्स कॉल करून म्हणत आहेत की मॅम, मेन जे बॉम्बे हायकोर्टचं जे मूळ सीट आहे तिथे 830 जागा आहेत, मग तिथे चान्सेस जास्त आहेत माझे पास व्हायचे, मग मी तो भरू का? तर त्यासाठी हे उत्तर तुम्हाला देते मी. हे बघा, आत्ता फॉर्म भरत असताना, परीक्षेला जात असताना, टायपिंगला जाताना, इंटरव्ह्यूला जाताना सगळ्या गोष्टी बटरी आणि छान वाटतात, ठीक आहे. पण ज्या वेळेला आपल्याला नेहमीसाठी तिथे जाऊन जॉब करायचा आहे त्या वेळेला ते हेक्टिक वाटतं. सगळ्यात पहिली गोष्ट, जिथे बॉम्बे हायकोर्ट आहे त्याच्या आसपास तर तुम्ही रेंटनी राहूच नाही शकत, ठीक आहे. खूप जास्त स्पाइक्ड रेंट्स आहेत तिथे. जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर ते कम्युटेशनचा एक त्रास आहे. त्यानंतर तुम्ही जिथले कुठले असाल, तुमचं होमटाऊन जे असेल तिथे जर तुम्हाला जायचं असेल, सुट्ट्या खूप असतात बॉम्बे हायकोर्टमध्ये दिवाळीच्या, समर वेकेशन, आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तिकीट 1 ते 2 महिने आधीच ट्रेनचं काढावं लागतं. ह्या सगळ्या खूप हेक्टिक प्रोसेसेस आहेत. जेव्हा तुम्हाला तिथे परमनंटली काम करायचं आहे तेव्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम नको यायला पुढे, म्हणून मी आत्ताच सांगत आहे. मग तुमचा दुसरा प्रश्न आहे की मॅम काही होत नाही, आमची आपण बदली करून घेऊ. पण इथे नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर पहिले 5 वर्ष कोणत्याच बेंचमध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकत नाही, ठीक आहे. म्हणजे आपण हुशार आहे तर त्याच्यापेक्षा जास्त हुशार ऑब्व्हियसली एक्झाम घेणारं कमिशन आहे, त्यांनाही माहिती आहे की बाबा विद्यार्थी फॉर्म भरून घेतात आणि त्यानंतर 2 वर्षानंतर ट्रान्सफर करून घेतात. इथे तुम्हाला तो चान्स मिळणार नाही आहे, 5 वर्ष तुम्हाला तिथेच राहावं लागणार आहे. त्यामुळे प्लीज जर तुम्ही नागपूरच्या आसपासचे स्टुडंट असाल तर नागपूर बेंचचा फॉर्म भरा, जर तुम्ही संभाजीनगरच्या आसपासचे असाल तर प्लीज संभाजीनगरचा भरा. आणि जर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसेल, जर तुम्ही अनमॅरिड असाल, तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम नसेल, कम्युटेशनचा नाही, घरी जायचा नाही, कोणतेच प्रॉब्लेम नसतील, फायनान्शियल कंडिशन पण चांगली असेल, तर मग तुम्ही हा फॉर्म भरू शकता, ठीक आहे. तर हे खूप महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगायची होती. पुढे आता एज लिमिट ओपनसाठी कमीत कमी 18 पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 इयर्स पाहिजे. ओके, मग त्यानंतर इथे रिझर्वेशन म्हणजे इथे एज रिलॅक्सेशन आहे फक्त कास्ट वेगवेगळ्या ग्रुपसाठी, बट परीक्षेमध्ये बॉम्बे हायकोर्टच्या एक्झाममध्ये कोणतं कास्ट वाईज रिझर्वेशन नसतं, कट ऑफ वेगळा लागतो असा नाही, फक्त एज रिलॅक्सेशन आहे. हे बाकी तुम्ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी 43पर्यंत भरू शकता. आणि जर तुम्ही ऑलरेडी हायकोर्टमध्ये काहीतरी असाल, ऑब्व्हियसली याच्या खालच्या पोस्टवरती जे असतील तेच क्लर्कचा फॉर्म भरतील, तर त्यांना आणि कोणत्या दुसऱ्या ठिकाणी गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर तुम्हाला मॅक्झिमम एज लिमिट काहीच नाही आहे, तुम्ही फक्त 18 वर्षांचे पाहिजे. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन खूप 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 महत्त्वाची आहे. मी काय सांगते ऐका. जी आत्ता 2025मध्ये जी परीक्षा झाली 10 ऑगस्टला, ज्याचा आता इंटरव्ह्यूची प्रोसेस सुरू आहे, तिथे की नाही मॅन्युअल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार होतं. ओके, मॅन्युअल म्हणजे एक पर्सन करणार होते. मग जर तुम्ही एखादी चुकीची डेट टाकली किंवा तुम्ही पर्सेंटेज चुकीचे टाकले तर तो व्यक्ती समजू शकतो तुम्हाला, आणि म्हणून तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला एक सूट मिळते की बाबा हे नाही आहे तर हे 7 दिवसामध्ये प्रोड्यूस कर. बट इथे नोटिफिकेशनमध्येच सांगितलेलं आहे मॅन्युअल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार नाही, कम्प्युटराइज्ड डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणून ऐका की जर तुम्ही सगळ्या गोष्टी नीट भरल्या, सगळ्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये जर तुम्ही बसत असाल तरच हा फॉर्म भरा, नाहीतर तुमचं रिजेक्शन होऊ शकतं. आता जे जे ऐकता आहेत तुम्ही नीट ऐका की तुम्ही याच्यापैकी कोणती गोष्ट तुमच्याकडे नाही आहे, असेल तर you are good to go, तुम्ही फॉर्म भरून टाका. काय आहे, युनिव्हर्सिटीची डिग्री पाहिजे, मग ती कोणतीही युनिव्हर्सिटी असू द्या. तुमच्या बऱ्याच स्टुडंट्सचे मला कॉल येतात, मॅम माझं YCMOUमधनं झालेलं आहे, मी एलिजिबल आहे का? हो, YCMOU recognised university आहे. माझं इग्नूमधनं झालेलं आहे graduation, post graduation, you are eligible. ठीक आहे, रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी ह्या दोन्ही पण आहेत. बाकी कोणतीही तुमची डिग्री कोणत्याही युनिव्हर्सिटीतनं झाली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यानंतर ही महत्त्वाची गोष्ट आहे, preference will be given to holders of degree in law. म्हणजे काय, तुम्हाला फक्त डिग्री इन लॉसाठी आहेत का या जागा? नाही, कोणतीही डिग्री झाली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. पण समजा तुम्हालाही 64 मार्क्स आहे आणि एका लॉ झालेल्या कॅन्डिडेटला पण 64 मार्क्स आहे आणि आता लास्ट कॅन्डिडेट समजा फॉर एक्झाम्पल त्यांना घ्यायचा आहे, तर त्यावेळेला नॉर्मल डिग्रीवाल्या कॅन्डिडेटला घेण्यापेक्षा ते प्रेफरन्स देतील लॉ ज्याचं झालेलं आहे त्याला. ठीक आहे, म्हणजे इथे प्रेफरन्ससाठी आहे हे, फक्त लॉसाठी नाही आहेत ह्या जागा. मग तुमचं टायपिंग झालेलं पाहिजे, इंग्लिश टायपिंग 40ची स्पीड पाहिजे तुमची, हे एक टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. बरं, हे कधीचं पाहिजे? नोटिफिकेशन आलेल्या डेटच्या एक्झॅक्ट आधीचं.
त्यानंतरचं चालणार नाही. 8 डिसेंबरला या जागा आलेल्या आहेत 2025ला. तर आता इथून आधी तुमच्याकडे कधीचंही सर्टिफिकेट असेल तर चालेल. 8 डिसेंबर नंतर जानेवारी 2026, फेब्रुवारी 2026, डिसेंबर 31 2025 चालणार नाही. ठीक आहे, 8 डिसेंबरच्या आधीचं हे टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे. पुढे तुम्हाला MSCITचं हे एक सर्टिफिकेट पाहिजे. जर तुम्ही गव्हर्नमेंट महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे टायपिंगची इन्स्टिट्यूट असते तिथून जर तुम्ही घेतलेलं नसेल, दुसरीकडनं अफिलिएटेडकडनं जर घेतलं असेल तर तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट पाहिजे. हे पण परीक्षा चं नोटिफिकेशन जे आहे ते नोटिफिकेशन यायच्या आधीचं पाहिजे. मग पुढे तुम्हाला रहिवासी आत्ताच लगेच काढून द्या, नसेल तर प्लीज हे domicile certificate, age and nationality लिहिलेलं असतं ते सर्टिफिकेट तुम्ही तुमच्या सेतू सुविधा केंद्रामध्ये तहसीलदारांकडनं हे प्राप्त करून घ्या. आता हे दोन मुद्दे खूप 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 महत्त्वाचे ऐका. तुमचं जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमचे 2 मुलं असतील, म्हणजे 2 चिल्ड्रन असतील तर you are good to go, तुम्ही फॉर्म भरा. पण जर तुमचे 2पेक्षा जास्त चिल्ड्रन असतील आणि तो जो थर्ड चिल्ड्रन आहे तो 2005 नंतरचा जर असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. 2 अपत्य आहेत, ठीक आहे, तुम्ही भरू शकतात. 3 आहेत तर मग 2005च्या आधीचे हे थर्ड चिल्ड्रन पाहिजे. ओके, ही महत्त्वाची गोष्ट. दुसरी, तुमचं एकापेक्षा जास्त लग्न झालेलं पाहिजे नाही, म्हणजे more than one living spouse नाही पाहिजे. एक डेड आहेत आणि म्हणून तुम्ही दुसरं लग्न केलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण दोन्हीही जिवंत पाहिजे नाही, ही एक अट आहे. आता जे कोणी गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत किंवा Bombay High Court किंवा कोणत्याही high court, district session court, कोणत्याही कोर्टमध्ये जर काम करत असतील तर त्यांनी त्यांच्या इन्स्टिट्यूटकडनं एक नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घ्यायचं आणि मगच हा फॉर्म भरायचा. ठीक आहे, इथे तेच लिहिलेलं आहे. त्यानंतर स्टुडंटला एक प्रॉपर मराठी लँग्वेज लिहिता वाचता यायला पाहिजे. ऑब्व्हियसली सिलेबसमध्ये आहे तर तुम्हाला लिहिता वाचता येणारच. आता हा पूर्ण सिलेबस आहे बॉम्बे हायकोर्टचा. याच्याकडे वळायच्या आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपली जी बॉम्बे हायकोर्टची बॅच आहे ती ऑब्व्हियसली सुरू झालेली आहे. ठीक आहे, आपल्या बॅचेस 2 प्रकारच्या आहेत, बघून घ्या एकदा, मी नीट सांगते तुम्हाला. Batch for Bombay High Court, English lecture, माझ्याच लेक्चर्सपासनं ही बॅच सुरू झालेली आहे, कारण की आपल्याला ऑब्व्हियसली माहिती होतं की मेगा भरती येणार आहे आणि म्हणून आपण तयारीला सुरुवात केली होती. तुम्ही जर मागे राहिले असाल तर प्लीज लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. 2 बॅचेस आहेत आपल्या. एक आहे क्रॅश कोर्स, ठीक आहे. या क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार नाही. या क्रॅश कोर्समध्ये तुम्हाला सगळा सिलेबस कव्हर होणार आहे, जितके पॉईंट्स आहेत एक्झॅक्टली, जुने कोणतेच लेक्चर नाही, सगळे या वर्षीचे लेक्चर्स असणार आहेत आणि फक्त ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार आहे. लाईव्ह तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकणार नाही, ही रेकॉर्डेड असणार आहे. याची फीस इतकी आहे. ठीक आहे, ही फीस आहे, ही क्रॅश कोर्सची फीस आहे. ठीक आहे. आता दुसरी जी बॅच आहे आपली ही आहे फाउंडेशन बॅच. या फाउंडेशन बॅचमध्ये तुम्हाला 61 लेक्चर, 60+ लेक्चर इंग्लिश ग्रामरचे होतील, तसंच मराठी, तसंच गणित, रिझनिंग, करंट अफेअर्स म्हणजे जनरल नॉलेज वगैरे आणि कम्प्युटर. ठीक आहे. तुम्ही आपल्या याच यूट्यूबच्या चॅनलवरती लाईव्हमध्ये जाऊन बघा की जे आपण शिकवलेलं आहे, जे टेस्ट्समध्ये आपण क्वेश्चन टाकले होते विथ ऑप्शन्स बॉम्बे हायकोर्टच्या 10 ऑगस्टच्या 2025च्या पेपरमध्ये रिपीट झालेले आहेत. जसं की संगममधनंच क्वेश्चन उचलले, मी हे स्वतःहून बोलत नाही आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार आहे, हे सगळे लेक्चर लाईव्ह असणार आहेत. हे बघा, मला दुसऱ्या क्लासेसचं एकदम चांगलं माहिती आहे, नीट सांगते मी तुम्हाला. दुसऱ्या क्लासेसमध्ये असं लिहिलेलं असतं, इथे प्लस असतं आणि इथे रेकॉर्डेड असतं. ठीक आहे. तुम्हाला वाटतं सगळं काही रेकॉर्डेड आहे, पण त्यांचा पूर्ण फोकस इथे असतो. एक 2-3 इंग्लिशचे लेक्चर लाईव्ह होऊन जातात, बाकी सगळे जुने कोणतेही लेक्चर रेकॉर्डेडमध्ये मिळतात. काही 4-5 लेक्चर गणिताचे लाईव्ह होतील, बाकी सगळं रेकॉर्डेड मिळेल. म्हणजे 99% गोष्ट रेकॉर्डेड असते आणि फक्त 1% लाईव्ह असतं. आपल्याकडे तसं नाही, सगळे लेक्चर संध्याकाळी 5:30 वाजता आपलं लेक्चर होतं रोज. त्या लेक्चरला तुम्ही माझ्यासोबत जे समोर विद्यार्थी बसलेले आहेत माझ्या, जे ऑफलाईनमध्ये जसं लेक्चर करत आहेत तसंच लाईव्हमध्ये आपलं लेक्चर होतं. हे सेम लेक्चर जर तुमचं मिस झालं असेल किंवा तुम्हाला रिपीट बघायचं असेल तर तुम्हाला रेकॉर्डेडमध्ये मिळतं. जुने कोणतेच रेकॉर्डेड लेक्चर मिळत नाही. ठीक आहे. ही पूर्ण लाईव्ह बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळणार आहे, लाईव्ह लेक्चर्स मिळणार आहेत, त्यानंतर मेंटॉरशिप आहे, डिटेल्ड नोट्स तुम्हाला तुमच्याकडनं लिहून घेतले जाणार आहेत. टेस्ट्स आपल्या बऱ्याच लेवलच्या असतात, त्या सगळ्या टेस्ट तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट, त्यानंतर फुल फ्लेजेड टेस्ट या सगळ्या याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. बरं, मागच्या वर्षी आपण फक्त दोन प्रकारचे, म्हणजे मागच्या वर्षी आपण फक्त फर्स्ट 50 स्टुडंट्सची आपण बॅच घेतलेली होती. ठीक आहे, फर्स्ट 50 स्टुडंट्सलाच आपण इथे बोलवलेलं होतं. यावेळेस जागा खूप आहेत म्हणून आपण दोन बॅचेस घेणार आहेत. ह्या दोन नाही, या फाउंडेशनच्याच दोन बॅचेस असणार आहे, बॅच 1 आणि बॅच 2. ठीक आहे, 1 आणि 2. या 1मध्ये 100 स्टुडंट्स आणि या 2मध्ये 100 स्टुडंट असणार आहे. असे पूर्ण मिळून फक्त 200 स्टुडंट आपण घेणार आहे, कारण की जागा खूप आहेत, ऑब्व्हियसली जास्त विद्यार्थी फॉर्म भरतील. मागच्या वेळेसारखं 50वरती आपली लिमिट नाही आहे. याची फीस जी आहे ती मूळ 6000 रुपये आहे. ठीक आहे, आणि फर्स्ट 100 स्टुडंट्सला सध्या 5000 रुपये एवढी आहे. ठीक आहे, जे पहिले 100 स्टुडंट बॅच 1मध्ये ॲडमिशन घेणार आहेत त्यांना 5000 फीस आहे. त्यानंतर ही फीस जसे 100 स्टुडंट झाले तर बॅच 2मध्ये ही तुम्हाला फीसमध्ये कन्सेशन आहे. ठीक आहे, फर्स्ट 100 म्हणजे कसे, बॅच 1मधल्या फर्स्ट 50 स्टुडंटला 5000 फीस आहे आणि बॅच 2मधल्या फर्स्ट 50 स्टुडंटला 50 म्हणजे फर्स्ट 50 स्टुडंटला 5000 एवढी फीस आहे. त्यानंतर जेव्हा 51 व ॲडमिशन येईल आमच्याकडे 51st, त्यावेळेला त्याच्या मेन फीसवरती ही फीस येऊन जाणार आहे. ठीक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी मिळता आहेत तुम्हाला. आपलं नेहमी बॉम्बे हायकोर्टमध्ये सिलेक्शन जे आहे ते 50% आहे. मागच्या वेळेस आपण हे म्हणजे क्रॅश कोर्सचा आणि हा मिळून आपल्याकडे जेवढे स्टुडंट्स होते त्यापैकी 35 म्हणजे 50 स्टुडंट्स आपण घेतलेले होते, त्यापैकी 35 विद्यार्थ्यांनी जे आहे टायपिंग देऊन इंटरव्ह्यूमध्ये आत्ता 35 स्टुडंट्स आपले आहेत. 50पैकी 35 स्टुडंट्स संगमकडून इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला इथे रिझल्ट ओरिएंटेड ही बॅच असणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. आपण काहीही जेवायला जातो किंवा कपडे घ्यायला जातो, दिवाळीच्या जरी शॉपिंगला जातो तरी एवढी जी अमाऊंट आहे ती आपण पे करतो. दरवेळेस आपण फीस नॉर्मली सांगत नाही, पण इथे मी तुम्हाला आता फीस सांगते. जर तुम्ही ते अफोर्ड करू नसाल शकत तर प्लीज तुम्ही ही बॅच घेऊ शकता. यामध्ये फक्त लेक्चर्स होतील आणि ते फक्त रेकॉर्डेड मिळतील, टेस्ट, मेंटॉरशिप, बाकी सगळ्या गोष्टी इथे नाही आहे. हा क्रॅश कोर्स आहे, याच्यामध्ये शॉर्ट लेक्चर्स होणार आहेत, हेच रेकॉर्डेड मिळतील असं नाही. इथे 60+ लेक्चरमध्ये मी इंग्लिश ग्रामर शिकवणार आहे, इथे 10 लेक्चर्समध्ये होऊन जाईल. ओके, ठीक आहे. आता सिलेबस काय आहे? हा आपला सिलेबस आहे. सिलेबसमध्ये काहीच त्यांनी वेगळं केलेलं नाही आहे, मागच्या वर्षीचाच दरवेळेसचा जो असतो तो सिलेबस आहे. स्क्रीनिंग टेस्ट 90 मार्क्सची होणार आहे तुमची. यामध्ये मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स आपल्याला 45 पाहिजे आहेत. ठीक आहे, मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स 45 आहेत, पण कट ऑफ वेगळा लागतो. जसं ह्यावेळेस 64 मार्क्स एवढा कट ऑफ लागलेला होता. मराठी 10 मार्क्सला येणार आहे. इंग्लिशचं वेटेज खूप आहे, 20 मार्क्स आहे.
जनरल नॉलेज 10 मार्क्सला आहे, खूप अवघड असे क्वेश्चन येत नाही, but in batch we are going to cover it. General intelligence म्हणजे रिझनिंग 20 मार्क्सला आहे, वेटेज जास्त आहे. इंग्लिश रिझनिंग आणि गणित यांचं वेटेज खूप आहे, 20 20 20 60 मार्क्स इथेच होतात. त्यानंतर कम्प्युटर, कम्प्युटर मीच शिकवणार आहे. मागच्या वर्षी 10पैकी 9 क्वेश्चन्स, तुम्ही पुन्हा सांगते लाईव्ह लेक्चर बघा, तिथे सरळ लिहिलेलं आहे Bombay High Court answer key, तिथे तुम्हाला दिसेल 10पैकी 9 क्वेश्चन्स. किंवा आपला जो Telegramचा ग्रुप आहे तिथे जाऊन कोणत्याही स्टुडंटला विचारा की बाबा तुम्हाला पण हा अनुभव आला होता का, तर 10पैकी 9 क्वेश्चन आपल्या जे लेक्चरमध्ये शिकवलेलं आहे किंवा जे टेस्टमध्ये आपण घेतलेलं आहे तिथून जशाला तसे आले होते. ठीक आहे. मग जेव्हा तुमची स्क्रीनिंग टेस्ट झाली 90 मार्क्सपैकी जो काही कट ऑफ लागेल, मिनिमम तर 45 आहे पण कट ऑफ वेगळा लागत असतो, तितका कट ऑफ तुम्ही जर पार केला तर तुम्ही ह्या टायपिंग टेस्टला जाता. टायपिंग फक्त 20 मार्क्सची आहे. विद्यार्थी जास्तीत जास्त लक्ष, जर तुमच्या भाषेत म्हणायचं तर भाव देणं, जास्तीत जास्त भाव टायपिंगला देतात, पण जास्तीत जास्त तुम्ही लक्ष या स्क्रीनिंग टेस्टला द्यायला पाहिजे, कारण की 90 मार्क्सची ही परीक्षा आहे आणि ती क्वालिफाय केली तरच तुम्ही इथे टायपिंगला येणार आहात. टायपिंग काही नाही आहे, फक्त टायपिंगची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. 400 शब्दांचा पॅसेज येतो, पूर्ण इंग्लिशमध्ये असतो. कम्प्युटर बेस्ड ही ऑब्व्हियसली टायपिंग आहे तर कम्प्युटर बेस्ड असते, तुमचा कीबोर्ड नाही न्यावा लागत. मला असे क्षुल्लक क्वेश्चन्स येतात म्हणून मी ते उत्तरं इथे देते आहे प्लॅटफॉर्मवरती. त्यांचा त्यांचा सगळं सिस्टीम असते, तुम्हाला जाऊन फक्त टायपिंग करायची असते आणि मिनिमम पासिंग मार्क्स इथे 10 आहेत. ठीक आहे, 10 मिनिटामध्ये हा पॅसेज आपल्याला करावा लागतो आणि मग इंटरव्ह्यूला तुम्ही क्वालिफाय होता. टायपिंगपेक्षा जास्त वेटेज इंटरव्ह्यूला आहे. ठीक आहे, तर हे पूर्ण Bombay High Courtचं आलेलं नोटिफिकेशन आहे आणि आत्ताच मला पण नोटिफिकेशन आलं आहे की sir will take live lecture for doubts today. जर तुम्हाला काहीही डाऊट्स असतील तर आता एक लाईव्ह लेक्चर होणार आहे, त्याची लिंक आपण तुमच्यासोबत शेअर करू किंवा तुम्ही Sangam Spardha Pariksha Kendraचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याचं नोटिफिकेशन ऑन करा. तुमचे ह्या परीक्षेच्या रिलेटेड जे काही डाऊट्स असतील तुम्ही या आणि आपल्याला लाईव्हमध्ये विचारा. आत्ताच शंकांचं निरासन करा, म्हणजे 15 तारखेला तुम्ही शांतपणे कामली फॉर्म भरू शकाल. ओके, ठीक आहे. क्वालिफिकेशन वगैरे म्हणजे फॉर्म कसा भरायचा आहे ते पण सर सांगतील, पण तुम्ही आधी लाईव्ह लेक्चरला जॉईन व्हा. ठीक आहे, मेन मुद्दा तोच आहे. जर तुम्ही लाईव्ह लेक्चरला जॉईन झाले तर तुम्हाला जे काही डाऊट्स असतील ते तुम्ही इथे लाईव्ह आणि एक ऑथेंटिकेटेड सोर्सवरती विचारू शकता. आपल्या ह्या त्या मित्राला मैत्रिणीला ग्रुपवरती चर्चा काहीच करू नका, फक्त लाईव्ह जॉईन व्हा. ठीक आहे, चला तर मग जर बॅचमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर मी तुम्हाला वेबसाईट देते खाली, वेबसाईटवरनं तुम्ही घेऊ शकता, मला कॉल करू शकता, ज्याही काही गोष्टी असतील, पण अभ्यासाला लागून जा लवकरात लवकर. ठीक आहे, thank you, thank you so much.